नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना आपल्या चॅनलवर खात्रीशीर माहिती आणि अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाते. संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत, तर एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे पंधराशे रुपयांचा, तर हा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये कधी जमा होईल याच्या प्रतीक्षेत आहे. तर या पार्श्वभूमीवरती यूट्यूबवरती मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जर सर्च केलं तर हप्ता आजपासून वितरणास सुरुवात झालेली आहे. हप्ता जमा होण्याची आनंदाची बातमी जाहीर झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये हप्ते वाटप सुरू झालेले आहेत. तर अशा प्रकारचे थंबनेल पाहून किंवा अशा प्रकारचे व्हिडिओज सध्या सोशल मीडियावरती प्रसिद्ध होत आहेत. तर हप्ता खरंच संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे का? जर जमा झाला असता तर तुमच्या बँक खात्यामध्ये तसा मेसेज देखील तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती प्राप्त झाला असता. तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपल्यामार्फत केलं जातं. तर लाडक्या बहिणींना एकच विनंती, अद्याप कोणत्याही महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले नाहीत. त्यामुळे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या अनेक व्हिडिओ सर्च करत आहेत आणि अशा प्रकारच्या खोट्या मेसेजमध्ये गुंतून जात आहेत. त्यांना वाटत आहे की हप्ते वाटप सुरू झाले आहे पण आमच्या बँक खात्यामध्ये आलेले नाही आहेत, त्यामुळे असे पैसे मिळवण्यासाठी हप्ता जमा झालेला आहे. अशा प्रकारे या खोट्या माहितीवरती विश्वास ठेवून संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना अशा प्रकारचे खोटे मेसेज मिळत आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत तरी एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झालेला असं वाटत आहे किंवा दररोज अशा प्रकारच्या चुकीच्या माहितींपासून त्या संभ्रमात पडत आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना एकच विनंती, एप्रिल महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता तुम्हाला मिळणारच आहे, परंतु अद्याप घोषणा झाली नाहीये. संभाव्यतः अक्षय तृतीया या दिवसापर्यंत हप्ता वितरण होऊ शकतो अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे अपेक्षित धरूया की या महिन्याच्या अखेरपर्यंत हा हप्ता जमा होईल. साधारणतः हप्ता जमा होण्यापूर्वी तीन दिवस अगोदर मंत्री आदिती तटकरे या संदर्भात घोषणा करतील आणि त्यानंतरच संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आहे ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे हप्ता जमा झालेला आहे तर हा मेसेज पूर्णपणे चुकीचा आहे. अजून हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली नाही आहे. या संदर्भात संपूर्ण आणि परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती वेळोवेळी दिली जाईल. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींची प्रतीक्षा लवकर संपणार आहे आणि तशी घोषणा होताच संपूर्ण खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.